अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 21 जुलै रविवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, ज्या दिवसाची आपण सगळे स्वामी भक्त वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल, प्रत्येकाच्या घरात तयारीही सुरू असेल, कारण उद्या आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेचा दिवस हा प्रत्येक गुरु आणि शिष्य यांतील नात्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस गुरूंसाठी समर्पित असल्याने या दिवशी गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, मनात असणारी एखादी इच्छा गुरूंकडून पूर्ण करून घेण्यासाठी, आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी आणि अखंड गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही या दिवशी ज्या काही सेवा किंवा जे काही उपाय करताना हे सगळेच उपाय अत्यंत प्रभावी असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपौर्णिमेचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे, जो उद्याच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे. उद्याच्या दिवशी केळ्याचं महत्त्व हे विशेष आहे, कारण श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्या गुरूंना आवडणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे पिवळा चाफा, पिवळा रंग, पिवळे वस्त्र, त्याबरोबर महाराजांना आपल्या गुरूंना आवडणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे पिवळं केळं. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला एक पिवळं केळं या एका ठिकाणी अर्पण करायचं आहे. या ठिकाणी जर तुम्ही उद्याच्या दिवशी हे केळं अर्पण केलं तर तुमच्या आयुष्यातील असंख्य अडथळे दूर होतील, कामातील विघ्न निघून जातील, प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल, मुलांची आणि पतीची भरभरून प्रगती होईल, मनात कितीही एखादी कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल आणि तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. घरात जर दरिद्रतेचा खूप वास असेल, खूप जास्त गरिबी असेल तर ती कुठेतरी कमी होईल आणि या उपायाने तुमच्या घरात सौभाग्याची प्राप्ती होईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल. अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> उद्याच्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे. मी नेहमीच तुम्हाला सांगते की तुम्ही इतर दिवशी भले लेट उठत असाल, पण जेव्हा विशेष तिथी विशेष मिती असते त्या दिवशी आपलं जे उठणं आहे ते लवकर झालं पाहिजे. 6च्या आत उठा, उठल्यानंतर स्वच्छ पवित्र स्नान करा. असंख्य लोक उद्या अभ्यंग स्नानाचं पुण्य मिळवताना दिसतील, कारण उद्या पौर्णिमा तिथी आहे आणि विशेष पौर्णिमा आहे. जर आजूबाजूला धार्मिक स्थळ असेल तर आवर्जून तिथे जा आणि धार्मिक स्थळाचं जे स्नानाचं पुण्य आहे ते नक्कीच मिळवा. आता नाहीच शक्य तुम्हाला झालं तर आपल्या घरी जेंगोळीचं तुम्ही पाणी काढाल, त्यात थोडं गोमूत्र, गंगाजल, थोडी हळद घाला, गुलाबाच्या पाकळ्या घाला, हे मिक्स करून या पाण्याने स्नान करा, तरीही तुम्हाला धार्मिक स्थळाचं जे पुण्य आहे तेच पुण्य लाभून जाईल.
यानंतर आपल्याला आपल्या घराची फरशी पुसायची आहे, आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तो पुसायचा आहे, त्यावरती हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे, दाराला फुलांचं आंब्याचं एक तोरण लावायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, दारामध्ये एक सुंदर रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर न चुकता उद्याच्या दिवशी सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. हे सगळं करून झालं आपलं, हे शुभ असणारं सगळं उद्या करून झालं की त्यानंतर देवघराच्या समोर बसून देवघराच्या समोर एक चौरंग मांडा, पाट मांडा. उद्याची जी पूजा किंवा सेवा आहे ती थोडीशी वेगळी करा, ठीक आहे. तर एक चौरंग पाट मांडा, त्यावर वस्त्र एक टाका, त्यावरती महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर ते ठेवा. महाराजांची मूर्ती असेल तर पंचामृताने उद्याच्या दिवशी त्यांना अभिषेक घाला. एका बाजूला एक दिवा आणि दुसऱ्या बाजूला दुसरा दिवा. आता जर समया घेतल्या असेल तर दोन समया, एक तुपाची समई आणि एक तेलाची समई, ठीक आहे. या दोनही समयांमध्ये म्हणजे एका समयीत तूप, एका समयीत तेल टाकायचं आहे आणि दोनही समयीत वात घालून तुम्हाला ती वात प्रज्वलित करायची आहे. त्याबरोबर महाराजांना पंचामृताने अभिषेक घातल्यानंतर तुम्हाला चंदन लावायचं आहे, अत्तर, महाराजांचं सर्वात प्रिय अत्तर असणारं जे सुगंधी आपलं हिना अत्तर आहे ते हिना अत्तर लावायचं आहे. उद्या आपल्याला चाफ्याची जी फुलं आहेत ती महाराजांना अर्पण करायची आहे. धूप दीप सगळं काही ओवाळायचं आहे. आणि उद्या महाराजांचा सर्वात आवडता पदार्थ पुरणपोळी किंवा बेसनाचे लाडू आपल्याला करायचे आहेत आणि ते आपल्याला महाराजांना अर्पण करायचे आहेत, म्हणजे नैवेद्य स्वरूप महाराजांना ते दाखवायचं आहे. हे सगळं आपलं जे काही असतं हे सगळं करून झालं की त्यानंतर केळ्याचा उपाय करायचा. यासाठी एक केळं, एक घेऊ शकता, दोन घेऊ शकता, तीन घ्या, चार घ्या, पाच घ्या, पाचच्या आत कितीही तुम्ही केळी घेऊ शकता. आता जी केळी तुम्ही घेतलेली आहेत सगळ्यात पहिले ती आपल्या उजव्या हातात घ्यायची. जेवढी केळी घेतलेली आहेत ती उजव्या हातात घ्यायची. त्यानंतर महाराजांना सांगायचं, तुमच्या मनात जी इच्छा असेल ती इच्छा महाराजांकडे व्यक्त करायची आणि त्यानंतर या केळ्यांवरती सेवा करायची. आता जी सेवा सांगतीये ती म्हणजे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 15 पेज नंबरवरती, 15 पेज नंबरवरती श्री स्वामी स्तवन दिलेलं आहे. हे संपूर्ण स्वामी स्तवन इथपर्यंत आहे, फक्त 5 मिनिटं लागतील. संपूर्ण स्वामी स्तवन तुम्हाला एक वेळा वाचायचं आहे, फक्त एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं, 7 वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर बघा एक वेळा स्वामी स्तवन, 7 वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. आणि त्यानंतर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हा मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर ही जी केळी आहे ती केळी महाराजांच्या चरणांजवळ किंवा महाराजांच्या समोर ठेवायची, महाराजांना अर्पण करायची.
त्यावरती एक तुळशीपत्र देखील ठेवायचा. अगोदर पाण्याने एक भरीव चौरसही काढायचा, त्या चौरसावरती ती केळी ठेवायची, त्यावरती तुळशीचं पान ठेवायचं आणि महाराजांना ती केळी अर्पण करायची. त्यानंतर औक्षणाचं एक ताट घ्यायचं, त्यात दिवा ठेवायचा, एक वाटी घ्यायची, मातीची बंटी वगैरे, त्यात थोडा कापूर घालायचा, कापूर प्रज्वलित करून महाराजांची आरती करायची. श्री स्वामी समर्थ महाराजांची, दत्त महाराजांची जी तुम्हाला आरती येत असेल तर ती आरती करायची. आणि मग त्याच्यानंतर तुमची दिवसभरात जी काही कामं असतील ती तुम्ही करू शकतात. ठीक आहे, इतकं सगळं करून झालं की त्यानंतर आपलं हे सगळं जे आहे ते झालं की त्यानंतर काय करायचं तर <clears throat> संध्याकाळी, म्हणजे आता सकाळी आपलं हे सगळं होईल, सकाळी कमीत कमी 10-11च्या आतमध्ये हे सगळं करा, कमीत कमी 12च्या आतमध्ये हे सगळं करा. त्यानंतर दिवसभर तुमची कामं संपली की संध्याकाळी 6 ते 7 हा जो टायमिंग आहे, 6 ते 7 या वेळात ही केळी तिथून उचलायची. ठीक आहे, ही केळी तिथून उचलायची, उचलून घरामध्ये गोडाची खीर बनवायची. काहीही घ्या तुम्ही, साबुदाणा घ्या, तांदूळ घ्या, शेवया घ्या, रवा घ्या, त्याची खीर बनवायची आणि जी केळी तुम्ही अभिमंत्रित केली होती ती केळी त्या खिरीत घालायची आणि त्या केळ्यांची मिळून ती खीर बनवायची. आता सगळ्यात पहिले जी खीर तुम्ही बनवलेली आहे त्यातून 5 वाट्या बाहेर काढायच्या, 5 खिरीच्या वाट्या बाहेर काढायच्या. यातून सगळ्यात पहिली खीर ही महाराजांच्या समोर ठेवायची, दुसरी खिरीची जी वाटी आहे ती तुळशीच्या समोर ठेवायची किंवा जर तुमची कुलदेवी असेल तर कुलदेवीच्या समोर ठेवायची. तिसरी खिरीची जी वाटी आहे ती गोमातेसाठी ठेवायची. आजूबाजूला कुठेही गोमाता असेल तर ती तिला नेऊन खाऊ घालायची. आता गोमाता नसेल, जर काही पशुपक्षी असतील तुमच्या घरामध्ये किंवा आजूबाजूला कुठे, तर तुम्ही पशुपक्ष्यांना, प्राण्यांना खाऊ घातली तरीही चालेल. त्यानंतर चौथी वाटी जी खिरीची तुम्ही काढलेली आहे ही चौथी वाटी तुम्हाला तुमच्या घराच्या आतील उत्तर दिशेला ठेवायची आहे, कारण उत्तर दिशा ही साक्षात लक्ष्मीची दिशा असते. तुम्ही ती उत्तर दिशेला ठेवून द्या आणि रात्रभर तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी ही उत्तर दिशेला ठेवलेली जी खीर आहे ती जर वाहतं पाणी असेल तर त्यामध्ये सोडून द्या, नसेल तर आजूबाजूला काही पशुपक्षी असतील, मुंग्या किडे असेल तर त्यांच्यासाठी ती खायला तिथे ठेवून द्या. त्यानंतर राहिलेली जी शेवटची पाचवी वाटी आहे ही पाचवी वाटी स्वतः ग्रहण करा. 5 वाट्या काढलेल्या आहेत खीर, यातल्या 4 वाट्या कुठे कशा ठेवायच्या सांगितल्या, पाचवी वाटी स्वतःला खायची आहे. आणि जी देवघराच्या समोर खिरीची वाटी ठेवलेली आहे ही एका तासानंतर, अर्ध्या किंवा एका तासानंतर तिथून उचलायची आणि घरातल्या सगळ्या व्यक्तींनी ती प्रसाद स्वरूप समजून खायची. शिवाय राहिलेली जी टोपात राहिलेली खीर आहे ती देखील घरातल्या सगळ्या सदस्यांनी खायची, पण लक्षात ठेवा ती खीर घरातल्याच लोकांनी खायची, बाहेरच्या लोकांना देऊ नका, कारण तुम्ही घरात ती सेवा केलेली आहे, अभिमंत्रित केलेली ती सेवा आहे, त्यामुळे त्याचं जे पुण्य आहे ते तुमच्या घरातच राहिलं पाहिजे, त्याचं जे फळ आहे ते तुमच्या घरातच तुम्हाला मिळालं पाहिजे. म्हणून ती खीर घरातच, घरातले जेवढे सदस्य आहेत त्यांनी मिळून खा.
अत्यंत प्रभावी उपाय आहे. या उपायाने तुमचं बदललेलं बिघडलेलं नशीब जे आहे ना, ते नशीब तुम्हाला साथ देईल. तुमचं नशीब जे आहे ते बदलायला लागेल. तुमच्या आयुष्यातील अडचणी अडथळे दूर होतील. कुणाची बाधा नजर लागलेली असेल तर ती नष्ट होईल आणि सगळं मनासारखं घडेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. केळ्याचा हा प्रभावी उपाय तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यात तुम्हाला जे हवं आहे ते मिळवून देईल. तर उद्याच्या दिवशी नक्कीच करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा.